आपण ग्रॅम डॉमिनेटरच्या सहाय्याने आता फॉलो प्लस लाईक करणार आहोत एका चित्राला किंवा मल्टिपल चित्रांना. तर मी फॉलोवर या ऑप्शनमध्ये जाऊन फॉलो विथ लाईकमध्ये गेली आहे. लेफ्ट साईडला हे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. Add photo for photo I D to follow हे ऑप्शन आहे, ते मी सिलेक्ट करणार. आपण लाईक करू शकतो मल्टिपल फोटोजना based on the photo I D. आपण फोटो I D select केले आहे, जेवढ्या फोटोजचे लाईक करणार आहोत. फोटो I DS आपल्याला माहीतच आहेत कसे मिळतात. मी आता ब्राउझरमध्ये जाऊन जर हे फोटो I D टाकलं तर मी पाहू शकते की मी या चित्राला ऑलरेडी लाईक केलं आहे, बट फॉलो नाही केलंय. तर ते मी लाईक अनलाईक करते. हे तीन I DS मी ते पेस्ट केलेले आहेत, फोटो I डीच्या बॉक्समध्ये सेव्ह केलं आहे. डिले थ्रेड्स किती आहेत ते मेन्शन केलं आहे. डिले मी टाकला आहे दहा ते वीस सेकंदांचा. आता माझा प्रोसेस मी स्टार्ट केला आहे. आपण पाहू शकतो प्रोसेस कंप्लीट सुद्धा झालेला आहे खूप कमी वेळामध्ये. त्या पर्टिक्युलर एका फोटोवर जाऊन मी रिफ्रेश केलं तर मी पाहू शकते मी त्या पर्सनॅलिटीला फॉलो सुद्धा करत आहे आणि त्याला लाईकही केलेले आहे.